नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 21 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सगळे सुभेदार नाश्ता करायला बसलेले असतात. पूर्णाजी अस्मिताला म्हणते, आजपासून विनया येणार आहे तुला योगा शिकवायला. अस्मिता म्हणते, आजपासून? मी तर उद्यापासून सांगितलेलं. आज मी माझ्या मैत्रिणींसोबत लंचला चालली. कल्पना म्हणते, अगं बाहेरचं जेवण कशाला जेवतेस, तुला सांगितलंय ना आतापासून घरचंच खात जा करून. अस्मिता म्हणते, अगं ते रेस्टॉरंट आहे ना ते छान आहे एकदम आणि अगदी घरच्यासारखं जेवण मिळतं. लांब आहे थोडं पण ठीक आहे. पूर्णाजी म्हणते, अगं घरच्यासारखं जेवण हवंय तर घरीच जेव ना आणि मैत्रिणींना पण बोलव. अस्मिता म्हणते, काय आहे तुमचं, मला खुश राहायचंय की नाही, मग माझ्या मैत्रिणींसोबत हे आउटिंग करणं खूप गरजेचं आहे, मी जाणारच. तेवढ्यात तिकडे अश्विन येतो. सायली त्याला नाश्ता ऑफर करते, पण अश्विन म्हणतो की हे माझ्या बायकोने नाही ना बनवलंय, मग मी खाणार नाही, आणि तो तातडीने निघून जातो. कल्पना म्हणते, बिचारा अश्विन, रोज बाहेरचं खावं लागते, तन्वी ती ना खोलीत लोळत पडलेली असेल बघ. विमल म्हणते, ताई तन्वी कधीच सकाळी गेली आहे, अजून आलेली नाहीये घरी. इकडे आपल्याला दाखवतात की सचिन आणि साक्षी ते रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. तिकडे सचिन साक्षीला म्हणतो की मला असं का वाटतंय की मी तुला खूप वर्षांपासून ओळखतोय, असं वाटतच नाही आपण हल्लीच भेटलोय. मला माझ्या पास्टबद्दल काहीच लपवायचं नाही आहे. खरं सांगायचं तर फ्लोरिडामध्ये असताना माझं एक अफेअर होतं, पण त्याच्यातून काहीच निष्पन्न निघालं नाही. मला तिच्याबद्दल ती अटॅचमेंट वाटलीच नाही कधी, जी आत्ता मला तुझ्याबद्दल वाटते. साक्षी पण सांगते, माझ्याही आयुष्यात एक मुलगा होता, आमचं तर एंगेजमेंटपर्यंत पण गोष्ट गेली होती, पण खरं सांगू तर त्याची लायकीच नव्हती माझ्या आयुष्यात राहण्याची. नंतर आपल्याला दाखवतात की अस्मिता त्याच रेस्टॉरंटमध्ये आलेली असते ज्या रेस्टॉरंटमध्ये सचिन आणि साक्षी असतात. अस्मिताला गेल्या गेल्या लगेच दिसतं की सचिन साक्षीसोबत बसलाय, पण सचिनलाही अस्मिता दिसते आणि तो पटकन चेहऱ्यावरती गॉगल घालून तिकडून जायला निघतो. अस्मिता त्याचा माग काढत त्याच्या पाठीमागे जाते. इकडे सायली अर्जुनला फोन करते आणि म्हणते, मला वाटलेलंच तुम्ही काय फोन करणार नाही मला. अहो आपल्याला लोखंडांकडे जायचं आहे ना, असे काय करता? अर्जुन म्हणतो, हो मी तुला फोन करणारच होतो. सायली म्हणते, आता खोटं बोलू नका, चला जाऊया आपण पटकन. नंतर आपल्याला दाखवतात की सचिन पटकन तिकडून निघून चाललेला असतो. अस्मिताचा पाठलाग करते, पण चालता चालता अस्मिताचा फोन हातातून तिच्या खाली पडतो आणि गरोदर असल्या कारणाने तिला खाली वाकता येत नसतं. अस्मिता बिचारी चालत चालत त्या माणसाचा पाठलाग करत येते, पण तिकडे भलताच कोणतरी माणूस उभा असतो. तेवढ्यात तिकडून सचिन पळून गेलेला असतो. साक्षी त्याला नंतर आल्यावर म्हणते की तू एवढा का पॅनिक करतोस, काय चाललंय? सचिन म्हणतो, अगं मला डस्टची खूप ॲलर्जी आणि इकडे खूप धूळ होती, मला वॉमिटिंग झालं, मला घरी गेल्याशिवाय बरं नाही वाटणार, चल चल पटकन जाऊया.
पण साक्षीने अस्मिताला बघितलेलं असतं. ती विचार करते, सचिन तिला बघून एवढ्या जोरात पॅनिक का करतोय? हा नक्कीच तिला ओळखतोय. अर्जुन सुभेदारच्या बहिणीशी त्याचं काय नातं आहे? घरी पोचल्यानंतर साक्षी महिपतला फोन करते आणि म्हणते की मला ना सचिनबद्दल काहीतरी विचित्रच वाटतंय आणि ती घडलेला सगळा प्रकार सांगते. महिपत म्हणतो, आता तू एक काम कर, त्याच्यासमोर काहीही रिॲक्शन देऊ नको आणि काही घडलंच नाही असं दाखव. तोपर्यंत मी त्याची सगळी इतिहास भूगोल काढून शोधून काढतो आणि तुला कळवतो. अस्मिता घरी येते आणि ती सारखी फोनवर असते. पूर्णाजी म्हणते, अगं काय चाललंय, फोनवरच आहेस, जरा बस ना 2 मिनिटं. अस्मिता म्हणते, पूर्णाजी जरा शांत राहा, मी फोन करते. कल्पना म्हणते, मैत्रिणींशी फोनवर बोलून झालेलं नाहीये, अजून गप्पा मारायच्या बाकी आहेत वाटतं. अस्मिता म्हणते, मी मैत्रिणींना फोन नाही करत आहे, सचिनला फोन करते, तो फोन उचलतच नाही. अगं पण का? मी सचिनला रेस्टॉरंटमध्ये पाहिलं इथे पनवेलमध्ये, आणि ती रडायला लागते. पूर्णाजी म्हणते, अगं तुला भास झालाय, असं काय करते, सचिन तर दिल्लीला आहे, तुला इकडे कसा तो दिसेल? अस्मिता किंचाळते, नाही तो सचिनच होता, आणि तिला चक्कर येते. लगेच कल्पना अश्विनला फोन करते आणि म्हणते, तू घरी ये लवकर. अस्मिता गुंगीमध्ये असताना सुद्धा सचिनचंच नाव घेत असते. इकडे मैनावती आणि सदाशिव एका टपरीवर चहा पीत बसलेले असतात. त्यांच्या मागून अर्जुनची गाडी येते आणि अर्जुन सदाशिवला म्हणतो, काय चहा पिऊन झाला का? ते दोघे लगेच घाबरून उठतात आणि म्हणतात, आता तुम्हाला काय हवंय? सायली म्हणते, जे काय तुम्ही केलत ना त्याचा जाब विचारायला आलोय आम्ही. अर्जुन म्हणतो, तुम्हाला चोरीच्या आयात आम्ही पोलिसांकडे नाही देत आहोत, कारण आम्हाला दागदागिने आमचे मिळालेत, पण अटेम्प्ट टू मर्डरसाठी तर तुम्हाला आत आम्ही नक्कीच टाकू. मैनावती म्हणते, म्हणजे काय? आता आम्हाला सगळं खरं काय ते सांगा. तुमच्या धिवारावरती सायलीचा फोटो कसा काय आला आणि हे सगळं मिळून कसं आलं, हे मला सगळं डिटेलमध्ये सांगा. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की साक्षी महिपतला म्हणते की जेव्हापासून सचिन त्या अस्मिताला बघून घाबरलाय ना, तोपासून मला काय जीव थाऱ्यावर नाहीये, सगळी गडबडच वाटते. महिपत म्हणतो, तुला काय गडबड वाटून घ्यायची गरज नाही, तुझा बाप जिवंत आहे ना. साक्षी म्हणते, जर बाप जिवंत असता तर हे असं लपून छपून राहायची गरजच आली नसती मला. इकडे प्रतिमा देवी आईला म्हणते, देवी आई मला आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी आठवल्या, जवळजवळ सगळंच आठवलंय, पण ज्या गोष्टीचा त्रास होतोय तोच प्रसंग कसा नाही आठवते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.